अलकाबाई रहाटे.
म्हणा.
किती याच्यात कशी आली? किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रंग उधळू चला रंग खेळू चला, रंग उधळू चला रंग खेळू चला, आला आला ग कान्हाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. अष्टमीच्या रात्रीला यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, अष्टमीच्या रात्रीला यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. घोडा सुगालात नाचू गाऊ तालात पैजन थर थरले. काना दिसतो उठून गोपी आल्या नटून, काना दिसतो उठून गोपी आल्या नटून, नवनवतीचा शृंगार केला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रंग उधळू चला रंग खेळू चला, रंग उधळू चला रंग खेळू चला, आला आला ग कानाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. मूर्ती अशी साजरी ही होटावरी बासरी, भुलले सुरा संगती. मूर्ती अशी साजरी ही होटावरी बासरी, भुलले सुरा संगती. कोणी म्हणा गोविंद कोणी म्हणा गोपाल, कानाले नावे किती. कोणी म्हणा गोविंद कोणी म्हणा गोपाल, कानाले नावे किती. रोज खोड्या करून गोपी बाळ जमून, रोज खोड्या करून गोपी बाळ जमून, सांज सकाळी गोपाळ काला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रंग उधळू चला रंग खेळू चला, रंग उधळू चला रंग खेळू चला, आला आला ग कानाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
खेळा सारंगला ग खेळात दंगला, टिपरीवर टिपरी पडे. खेळा सारंगला ग खेळात दंगला, टिपरीवर टिपरी पडे. लपून छपून गिरधारी मारतो ग पिचकारी, रंगाची पडतील सडे. हो लपून छपून गिरधारी मारतो ग पिचकारी, रंगाची पडतील सडे. चार धरी दिशा धुंद झाली निशा, चार धरी दिशा धुंद झाली रिशा, रासरंगाच्या दारी तो नाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रंग उधळू चला रंग खेळू चला, रंग उधळू चला रंग खेळू चला, आला आला ग कानाला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. गोपाळ कृष्ण भगवान की जय.